घाटंजी तालुक्यातील नाल्याला पहिल्याच पावसात पूर आला. या नाल्याच्या पुरामुळे सकाळपासून वाहतुकीसाठी रस्ता बंद झालाय. घाटंजी ते अलिदाबाद मार्गावर वाघाडी नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटलाय. पाऊस असाच सुरू राहिला तर पाणी पातळीत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. दृश्य आपण पाहू शकतो, पुरामुळे सकाळपासून वाहतुकीसाठी रस्ता बंद झालेला आहे. रस्त्यावर आलेलं हे पाणी, यवतमाळमधले हे दृश्य. तर Yavatmal जिल्ह्यात पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. मुसळधार पावसामुळे शेतात पाणीच पाणी साचलेलं आहे. दडी मारलेल्या पावसाचं अखेर जोरदार पुनरागमन झालंय. रात्रीपासून सुरू असलेल्या पावसामुळे पेरणी वाहून गेली. दृश्य आहेत शेतांमधून, यवतमाळमधील शेतांमधले हे दृश्य आणि त्याच्यामुळे पेरणी वाहून गेलेली आहे. शेतकरी हवालदिल झालेला आहे. जोरदार पाऊस सुरू आहे. पावसानं जोरदार बॅटिंग.